Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. मालवाहू वाहनाने धडक देऊन गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीला उपचारासाठी नेतो असे सांगून चालकाने जखमीला जंगलातील दरीत टाकून दिल्याची घटना जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीत काल घडली. परिणामी उपचाराअभावी अपघातग्रस्त व्यक्तीचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली. जळगाव जामोद तालुक्यातील मेंढामारी येथील युवक मनसाराम छत्तरसिंग वासकले, वय 22 वर्ष, हा एका लग्नानिमित्त भिंगारा येथे गेला होता. मात्र लग्न आटोपल्यानंतर आपल्या दुचाकीने संध्याकाळी गावाकडे परत येत असताना निमखेडी ते सुनगाव रस्त्यावर त्याच्या दुचाकीला मालवाहू गाडीने जोरदार धडक दिली. यामध्ये तो गंभीर जखमी झाला. यावेळी रस्त्यावर थांबलेल्या नागरिकांनी त्या जखमीला त्याच मालवाहू वाहनात टाकून दवाखान्यात न्यायला सांगितले. मात्र मालवाहू वाहनाने समोर गेल्यावर जखमी मनसाराम वासकले याला जंगलातील दरीत फेकून दिले. घरच्यांनी शोध घेतला असता आणि पोलिसात तक्रार दिल्यावर 2 दिवसानंतर त्याचा मृतदेह जंगलात आढळला. उपचाराअभावी त्याचा मृत्यू होऊ शकतो याचा विचारही गाडीचा चालक योगेश महाजन याने केला नाही. अशा अमानवीय कृत्य करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी तात्काळ अटक केली आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला.